Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृण हत्या केली गेली. त्यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह तीन जण अजूनही फरार आहेत. तर वाल्मिक कराड यांच्यावर खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाला असून अजूनपर्यंत त्यांच्यावरही काही कारवाई झालेली नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभरात तर गाजलंच, परंतु हिवाळी अधिवेशनातही त्याचे तीव्र पडसाद उमटले. अनेक महत्त्वाचे नेते मस्साजोगला भेट देत आहेत. सरपंच हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड यांचं नाव सातत्याने मुख्य सूत्रधार म्हणून विरोधक घेत आहेत. वाल्मिक कराड सोबत मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधातही प्रखर भूमिका घेतली जात आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि सरकार वाल्मिक कराडला वाचवत आहेत, यावरून वातावरण चांगलंच तापलंय. वाल्मिक कराडला अजून अटक न झाल्याने विरोधक त्यांचे एक एक प्रकरण समोर आणत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर वाल्मिक कराडच्या गुन्ह्यांची संपूर्ण यादीच समोर मांडली आहे. वाल्मिक कराड यांनी आजपर्यंत काय काय काळे कारनामे केलेले आहेत आणि याबद्दल त्यांच्यावर कोणते धक्कादायक आरोप होत आहेत त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. मला बीडमधून अमाप कंप्लेंट येतात, परंतु हे आता थांबले पाहिजे. बीड म्हणजे मिनी बिहार म्हणतात, पण बिहार परवडलं, बीड नाही, अशी गंभीर परिस्थिती बीडची आहे. वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा जाहीर असूनही अजून का अटक केली नाही? फक्त धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे म्हणून किती दिवस पाठीशी घालणार? आपण अटक होईपर्यंत बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार असल्याचं म्हणत अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर आरोप केले. वाल्मिक कराड यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर बोलताना अंजली दमानिया काय म्हणाल्या ते बघूयात. वाल्मिक कराड यांच्यावर फक्त परळीत तेवीस गुन्हे आहेत. त्याचे सेक्शन पाहिले तुम्ही तर एक एक सेक्शन यांच्यावर चार पाच वेळाला लागलेले आहे. म्हणजे इतका माहीर गुन्हेगार आहे आणि आज परत ते फरार आहेत की त्यांना फरार केलं गेलंय, हा सगळ्यात महत्त्वाचा मूळ प्रश्न आहे. आता माझ्याकडे जी लिस्ट आहे ती मी तुम्हाला देते, त्याच्यातल्या गुन्ह्यांची गंभीरता तुम्ही बघा. त्यांच्याकडे रिव्हॉल्वर लायसन्स नसताना आर्म्स ऍक्ट खाली सिरियस गुन्हे दाखल आहेत, तरीही तो माणूस अगदी आरामात फिरतो, त्याला काही शिक्षा होत नाही. हे महाराष्ट्राचे दुर्दैव असल्याचं दमानिया यांनी नमूद केलं. पुढे त्या म्हणतात, त्यांनी आज बीडमध्ये जी दहशत निर्माण केली आहे ते काय काय करतात हे बीडच्या कुठल्याही सामान्य माणसाला विचारलं ना तर ते सांगतील. खंडणी वगैरे त्यांच्यासाठी फार चिल्लर गोष्टी आहेत, त्याच्यापेक्षा अतिशय गंभीर गुन्हे हे सर्रास करतात, असा आरोप दमानिया यांनी लावलाय. वाल्मिक कराडवर खंडणी प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात दोषी सिद्ध झाल्यास कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. बीडमधील कायदा व सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करून कर्तव्य कठोर तरुण अधिकारी नवनीत कावत यांची बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती केली गेली आहे.
मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना संपूर्ण यादी दाखवणार आहे. आपण जर टोटल सेक्शन किती वेळा लागले ते बघितलं तरी या लिस्ट प्रमाणे पंचेचाळीस वेळा त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे लागले. या गुन्ह्यांमध्ये काय आहे तर कोणाला दाबून ठेवलं, कोणाला जीवे मारण्याची धमकी दिली, कोणाला मारण्याचा प्रयत्न केला, इल्लीगल रिव्हॉल्व्हरचा वापर, असे सगळे गंभीर सेक्शन आहेत. इतके गंभीर गुन्हे असताना आपण या माणसाला का मोकाट सोडलं? त्यांना अटक करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं दमानिया यांनी ठासून सांगितलं. बीड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा कराडच्या इशाऱ्यावर चालते. कलेक्टर, एस पी, तलाठी, तहसीलदार सर्व प्रशासकीय यंत्रणांमध्ये वाल्मिक कराडचा हस्तक्षेप असतो. निर्दोष लोकांवर खोटे गुन्हे दाखल करणे, ज्या व्यक्तीवर अन्याय झालाय तो जर पोलीस ठाण्यात तक्रार घेऊन गेला तर पोलिसांवर दबाव टाकून आपल्या लोकांची तक्रार न घेण्यास सांगणे, कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजवणाऱ्या अशा कितीतरी गोष्टी वाल्मिक कराड करतो असा आरोप विरोधक वारंवार करत आहेत. वाल्मिक कराडला आका, मास्टरमाइंड, सिरियल किलर अशी कितीतरी विशेषणे विरोधक लावतात. बीडमधील खुनांची मालिका ही एखाद्या सिरियल किलरने केलेल्या खुनांप्रमाणे आहे. एखाद्या पुस्तकात जर आपण वाचले असते की चाळीस खून केले, पन्नास खून केले, नंतर ते उघडकीस आले, असाच एक सिरियल किलर वाल्मिक कराड असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले. मी वंजारी असून सांगतो, त्याने येथील वंजारी माणसांना देखील सोडलेलं नाहीये असे आरोप करताना आम्ही देखील वाल्मिक कराडला पोसल्याचं आव्हाड सांगत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानमधील कंदहार पेक्षाही वाईट परिस्थिती आहे. वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून बीड जिल्ह्यामध्ये सुमारे तीन हजार दोनशे खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. एखादा डॉक्टर खंडणी देत नसेल तर लगेच एखादी मुलगी सोडायची आणि खोट्या गुन्ह्यात अडकवायचं. वाल्मिक कराडने बत्तीस खून केलेत. इलेक्शन काळात बूथ ताब्यात घेणे, मारहाण करणे इतकी मोठी प्रचंड दहशत या वाल्मिक कराडची आहे, असे गंभीर आणि धक्कादायक आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी केले. दरम्यान एकीकडे असे आरोप होत असताना संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी अठ्ठावीस डिसेंबर रोजी बीडमध्ये सर्वपक्षीय, सर्वजातीय, सर्वधर्मीय अशा भव्य मोर्चाचे नियोजन केले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड खरंच दोषी आहेत का? बीडमध्ये त्यांची एवढी दहशत आहे काय की विरोधक त्यांच्यावर फक्त आरोप करतायत? सर्वांनीच, विशेषतः बीडमधील दर्शकांनी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.